नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग एकसष्ट. आनंदने शारदाला तिच्या माहेरी ड्रॉप केलं. त्यानंतर अनुला घेऊन तो मॉलमध्ये गेला. त्याने दोघांसाठी बरीच शॉपिंग केली होती. अनु काहीच घ्यायला मागत नव्हती, कारण मॉलमध्ये शॉपिंग करण्याची तिची ही पहिलीच वेळ होती, म्हणून तिला काहीच सुचत नव्हतं. पण आनंद हा कमालीचा हौशी होता. त्याने स्वतःच्या पसंतीने तिच्यासाठी बरीच शॉपिंग केली होती. दोघेही शॉपिंग करून दमले होते. दोघांना भूक पण लागली होती, म्हणून ते मॉलमध्ये असलेल्या फूड कोर्टमध्ये येऊन बसले. इथे दोघांना निवांत बोलता येणार होतं. आनंदने खाण्याची ऑर्डर दिली. तो समोर असल्यामुळे अनु लाजाळूचं झाड झाली होती. कॉलवर तर खूप बोलत असते, मग आता काय झालं? आनंदने विचारलं. तुम्ही बोलायचा चान्स देत नाही, जेव्हा पाहावं तेव्हा स्वतःच बोलत असतात, अनु म्हणाली. तसा तो पोट धरून हसायला लागला. हसायला काय झालं, मी खरं तेच बोलते, अनु म्हणाली. हे अहोजाओ काय आहे? नवरा बायको होण्याआधी आपण दोघे बेस्ट फ्रेंड आहोत, त्यामुळे तू मला नावाने हाक मारू शकते. डॅडीचा स्वभाव तू पाहिला आहे. आपल्या घरात प्रत्येक गोष्टीची मोकळीक आहे, आनंद म्हणाला तशी ती लाजली. तुमचं नाव मी कसं घेणार? आईला समजलं तर तिचा ओरडा खावा लागेल, अनु चेहरा पाडून म्हणाली. हा विचार तर मी केलाच नव्हता. तू सर्वांसमोर मला हवं ते बोल, पण आपण दोघे असताना आनंद म्हणत जा, नाहीतर मला वाटेल मी तुझ्यापेक्षा वयाने बराच मोठा आहे. आनंद मन मोकळेपणाने बोलत होता, म्हणून ती बिनधास्त झाली होती. तुम्ही परमिशन देऊन खूप मोठी चूक केली आहे, कारण मी खूप डोकं खाते. तुम्ही शांत बस म्हणाला तरी ऐकणार नाही, अनु म्हणाली. तितक्यात खाण्याची ऑर्डर आली. दोघांनी खायला सुरुवात केली.
लग्नाची तयारी कशी चालली आहे? आमचे जास्त कोणी रिलेटिव्ह नाही, फक्त काही मोजकेच दूरचे नातेवाईक आणि फॅमिली फ्रेंड येतील. त्यामुळे तयारी करण्याचा प्रश्नच येत नाही. डॅडी म्हणत होते, अनु आल्यानंतर तिलाच तिच्या मनाने जे काही करायचं असेल ते करू दे. आनंद म्हणाला. तशी ती हसली. घरामध्ये सर्वजण खुश आहे. दादाने माझ्या लग्नाची बरीच स्वप्न पाहिली होती, पण मध्यंतरी घरावर जे संकट आलं होतं त्यामुळे घराचं घरपण हरवलं होतं. पण प्रल्हाद दादा आणि शारदा वहिनीने सर्व काही निभावून घेतलं. माझं लग्न धूमधडाक्यात व्हावं ही दादाची इच्छा होती आणि बघ ना, देवाने पण त्यांचं ऐकलं आणि सर्व काही त्यांच्या मनासारखं झालं. कधी कधी मला वाटतं मी खरंच खूप नशीबवान आहे, जो मला असा प्रेमळ दादा मिळाला. माझ्यावर कितीही संकटं आली तरी मी हसत सामोरे जाईल, पण माझ्या दादाचा उतरलेला चेहरा मला सहन होणार नाही. त्याने खूप कष्ट केले आहे, तरी अक्षय दादा. अनु बोलता बोलता थांबली. तिच्या डोळ्यात आसवांची गर्दी झाली होती. मला काकांनी सर्व काही सांगितलं आहे, पण विसरू नको की अक्षय दादा तुझा भाऊ आहे. त्यामुळे त्यांना लग्नाला बोलावणं गरजेचं आहे, नाहीतर उगाच त्यांना वाईट वाटेल. किती केलं तरी तू त्यांची बहीण आहे हे विसरू नको. आनंद धीर एकवटून म्हणाला. हे कधीच शक्य होणार नाही. मला फक्त एकच भाऊ आहे. आजपर्यंत लहान म्हणून मी नेहमी शांत राहिले, पण आता नाही. त्यावेळी अक्षय दादा ज्या पद्धतीने वागला ते तू पाहायला हवं होतं. इतकं वाईट कोणी आपल्या दुश्मनासोबत सुद्धा वागत नाही. त्यांनी प्रल्हाद दादा आणि शारदा वहिनीला जो मानसिक त्रास दिला आहे मी तो कधीच विसरणार नाही. त्यावेळी दादा आणि वहिनीची पैशासाठी होणारी ओढताण मी पाहिली होती. दोघांनी किती त्रास सहन केला, पण आमच्यावर त्याची झळ येऊ दिली नाही. म्हणून मी ठरवलं आहे, यापुढे अक्षय दादा आणि माझा संबंध कायमचा संपुष्टात आला आहे. माझे सर्वस्व फक्त माझे दादा आणि वहिनी आहे. बोलताना अनुचे डोळे भरून आले होते, म्हणून आनंदने तिचा हात हातात घेतला.
सॉरी अनु, माझा उद्देश तुला दुखवण्याचा नव्हता. मी फक्त तुला परिस्थितीची जाणीव करून देत होतो. तुझ्या जागी तू योग्य आहे. माझ्या मनामध्ये विचार आला म्हणून मी बोलून दाखवलं. माणसावर परिस्थिती कधी येईल हे सांगता येत नाही. हेच कारण आहे म्हणून तुला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सांगत आहे, जेणेकरून भविष्यात तू कोणावरही डिपेंड राहायला नको. आणि माझी खात्री आहे, माझी अनु प्रत्येक परिस्थितीमध्ये निभावून घेईल आणि मलाही साथ देईल. आनंद म्हणाला तशी ती गोड हसली. आधी मला जास्त समज नव्हती, पण शारदा वहिनी आल्यापासून मी धीट झाली आहे. मी आज जे काही आहे ते फक्त त्यांच्यामुळे. मला अगदी त्यांच्यासारखं बनायचं आहे. निडर आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये न डगमगता खंबीर, जेणेकरून मी प्रत्येक संकटावर मात करू शकेल. माझा दादा शिकलेला नसताना वहिनीने ज्या प्रकारे त्याला समजून घेतलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. आज आमच्या घरामध्ये जे वैभव आहे त्याला कारणीभूत माझी शारदा वहिनी आहे. नाहीतर आमच्या घराचं काय झालं असतं हा विचारही करवत नाही. म्हणून माझी देवाला एकच विनंती आहे, माझ्या दादाला आणि वहिनीला कायम सुखामध्ये ठेव, त्यांच्यावर कोणतंही संकट येऊ देऊ नको. अनु अगदी मनापासून बोलत होती, कारण तिला आपल्या भावाच्या कष्टाची जाण होती. लग्नाला मोजकेच दिवस राहिले होते. घराबाहेर भला मोठा मांडव टाकण्यात आला होता. संपूर्ण घर रंगबिरंगी लाईटने सजवले होते. बाहेर व्हरांड्यामध्ये जेवण बनवण्याची व्यवस्था करण्यात आली होती, ज्याचा सुवास परिसरात दरवळत होता. प्रल्हादच्या लग्नापेक्षा जास्त खर्च या लग्नासाठी करण्यात आला होता. कुठेच कशाची कमी नव्हती. हळदी फोडण्यापासून ते बांगड्या भरण्यापर्यंत सर्व विधी पार पाडले जात होते. प्रल्हादने पाण्यासारखा पैसा खर्च केला होता. अनुच्या दागिन्यापासून ते साड्यांपर्यंत सगळं काही तिच्या मनासारखं घेतलं होतं. लग्नासाठी त्याने भला मोठा जंगी हॉल बुक केला होता. जेवणाचे कितीतरी प्रकार ठेवण्यात आले होते. त्यात बरेच जण म्हणत होते की पैशाची नासाडी करत आहे, पण तो काय करत आहे याची त्याला जाण होती. तो अनुसाठी कुठेच कमी पडणार नव्हता.
तिला आपल्या वडिलांची आठवण येईल असं अजिबात वागणार नव्हता. त्याच्या लेखी तिच्या हौसेपुढे पैशाचं काहीच मोल नव्हतं. त्यात अख्ख्या पंचक्रोशीत तो फेमस झाला होता. त्यामुळे त्याचं नाव प्रत्येकाच्या तोंडामध्ये होतं. म्हणून लग्नासाठी बरेच मोठमोठे असामी येणार होते. त्यांचं स्वागतही तसंच जंगी होणार होतं. अनुच्या हातात हिरवा जर्द चुडा शोभून दिसत होता. त्यात हळदीमुळे तिची गोरी काया आणखी खुलून निघाली होती. येणाऱ्या जाणाऱ्या वयस्कर बायका तिची नजर उतरवत होत्या. पण आपली मुलगी लग्नानंतर सासरी जाणार, त्यामुळे सुलोचनाबाई यांचे डोळे सारखे भरून येत होते. शारदा आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार आणि मानपान अगदी मनापासून करत होती. घरची सून म्हणून ती आपल्या कर्तव्यात कुठेच कमी पडत नव्हती. प्रल्हादची नजर सहज अनुवर गेली. तिला पाहून त्याचे डोळे भरून आले होते. कालपर्यंत जी बहीण आपल्या खांद्यावर खेळली, आज ती मोठी झाली होती. जगाच्या रीतीनुसार मुलीचं लग्न करून देणं हे प्रत्येक आई वडिलांचं कर्तव्य असतं आणि ते कर्तव्य प्रल्हाद एक भाऊ म्हणून पूर्ण करत होता. तो खरंच नशीबवान होता. म्हणून कन्यादान सारखं श्रेष्ठ दान त्याच्या हातून होणार होतं. अनुची नजर त्याच्यावर गेली आणि तिला भरून आलं. तशी ती रडायला लागली व प्रल्हादला बिलगली. असं रडायचं नसतं. आदल्या जन्मी मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून माझ्या बहिणीला मनासारखा जोडीदार मिळाला. प्रल्हादचा कंठ दाटून आला होता. त्या दोघांना पाहून शारदाचे डोळे पाणवले होते. मीच काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून मला तुझ्यासारखा दादा लाभला. मी तुम्हाला वचन देते दादा, भविष्यात मी खूप मोठी होऊन दाखवणार. तुम्हाला अभिमान वाटेल अशीच वागणार आहे. मी तुमची मान कधीच खाली जाऊ देणार नाही. मी नेहमी तुमचा मान सन्मान जपणार आहे, कारण माझ्यासाठी सर्वात आधी तुम्ही आहात. अनु अजूनही रडत होती. तसं प्रल्हादने तिच्या डोळ्यातील पाणी पुसलं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. लग्नानंतर तू आमच्यासाठी परकी झाली असं कधीच समजायचं नाही. या घरावर तुझा बराबरीचा अधिकार आहे. तुला जेव्हा कधी माझी गरज लागेल फक्त एक आवाज द्यायचा.
तुझा भाऊ नेहमी तुझ्या पाठीशी उभा आहे, प्रल्हाद म्हणाला. यावेळी दोघांना अश्रू अनावर झाले होते, ज्यामुळे शारदाही रडायला लागली होती. मुलीचं सासर कितीही टोलेजंग असलं तरी तिच्या जाण्याचं दुःख हे सर्वांना होतं. प्रल्हादने आपल्या बहिणीसाठी जे केलं होतं ते अख्ख्या गाव पाहत होता, ज्याचं सर्वांना कौतुक वाटत होतं. सकाळी मोबाईलच्या मेसेज टोनने अक्षयला जाग आली. त्याने मेसेज ओपन करून पाहिला. मोबाईलमधील मजकूर वाचून त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली, पण डोळे मात्र हलके पाणवले होते. सोनाली, सोनाली, आज आपल्या अनुचं लग्न आहे. अक्षयच्या चेहऱ्यावर असलेला आनंद लपता लपत नव्हता, पण सोनाली मात्र संशयाने त्याच्याकडे पाहत होती. लग्न तिचं आहे, मग तू का खुश होत आहे? विसरू नको, आपले त्यांच्यासोबत संबंध तुटले आहे. सोनाली ठसक्यात म्हणाली. ती माझी बहीण आहे. तयार हो, आपल्याला लग्नाला जायचं आहे. अक्षय थोडा रागात म्हणाला. मी कुठेही जाणार नाही आणि विसरू नको, तिथे कोणालाही तुझी गरज नाही, नाहीतर आपल्याला लग्नाची पत्रिका आली असती. तुझ्यामुळे मला स्वतःचं हसू करून घ्यायचं नाही. सोनाली म्हणाली. आपण जे कृत्य केलं आहे त्यासाठी कोणी आपल्याला दारात उभं करणार नाही, पण मी माझ्या बहिणीसाठी जाणार आहे. काहीही झालं तरी आमचं रक्ताचं नातं आहे, जे नकारता येणार नाही. अक्षय तिच्यावर चांगलाच चिडला होता, पण त्याच्या बोलण्यावर ती मात्र मोठमोठ्याने हसायला लागली होती. आज तुझी तब्येत तर ठीक आहे ना? का अजून तुझ्या डोळ्यांवरची झोप उडाली नाही? मला तर हेच समजत नाही की आज अचानक तुला घरच्यांचा इतका पुळका का येत आहे? उगाच स्वतःचं हसू करून घेऊ नको, कारण तिथे आपल्याला कोणीही किंमत देणार नाही. त्यामुळे उगाच टाइम वेस्ट करण्यामध्ये अर्थ नाही. त्यामध्ये मी अनु माझ्या चांगल्याच डोक्यात बसली आहे. फक्त तिच्यामुळे शारदाने माझ्यावर हात उचलला. तिचं कधीच चांगलं होणार नाही. सोनाली पुढे काही बोलणार तशी अक्षयने सनकन तिच्या कानाखाली ठेवून दिली. अक्षय! सोनाली रागाने लालबुंद झाली होती. विसरू नको, हे घर माझं आहे आणि तुला बाहेर काढायला मला एक मिनिट लागणार नाही. पुन्हा जर माझ्या बहिणीला श्राप दिला तर मी तुझा जीव घेईल. आजपर्यंत तू माझ्या मनात घरच्यांच्या विरोधात विष कालवत आली. कारण आधी मी असा नव्हतो, पण जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली आहे मी लालची झालो. फक्त पैशाच्या लोभापायी मी माझ्या देवासारख्या भावाला दुखावलं. अक्षय म्हणाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. उगाच स्वतःचे पाप माझ्या माथी लादू नको. मी असं वागले कारण त्या घरातील नाती माझ्या रक्ताची नव्हती. पण तुला समज असायला हवी होती ना. तू काही दूधखुळा नव्हता. मला पण फॅमिली आहे. मी कशी त्यांना धरून राहते. कोणी काहीही बोलू दे, पण मी माझ्या घरच्यांना कधीच अंतर देत नाही. आधी स्वतःच्या आतमध्ये झाकून बघ. जे काही झालं त्याला सर्वस्वी तू जबाबदार आहेस. कारण माझ्यापेक्षा जास्त तुला पैशाची भूक होती. सोनालीने त्याला खडेबोल सुनावले आणि निघून गेली. तसा अक्षय सुन्न अवस्थेत बसून राहिला. तिच्या बोलण्यामध्ये तथ्य होतं. त्याने लहानपणापासून आपल्या भावाचं कष्ट पाहिलं होतं, तरी तो असा वागला होता. त्याला आजही आठवत होतं, अक्षयची गरज पूर्ण करण्यासाठी त्याने कधीच स्वतःची हौस पूर्ण केली नव्हती. अक्षय कॉलेजमध्ये जायचा म्हणून तो पैशाची तडजोड करून त्याला चांगले कपडे घ्यायचा. इतकंच नाही तर वेळप्रसंगी प्रल्हादने त्याचे जुने कपडे घातले होते. त्याला नवीन बाईक घेण्यासाठी तो दुसऱ्यांच्या शेतात राबत होता. हे आठवताच अक्षय मोठमोठ्याने रडायला लागला. त्याने जे कृत्य केलं होतं त्याची आत्ता कुठे त्याला लाज वाटत होती. आज त्याला प्रल्हादची प्रकर्षाने आठवण येत होती. कितीतरी वेळ तो आपल्या भावांच्या आठवणीमध्ये तसाच बसून राहिला होता. क्रमश पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.